Welcome, vrushali's corner आपल्या स्वामीमय चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तर सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर गुरुपौर्णिमा येते आणि गुरुपौर्णिमा ही 10 जुलै रोजी आहे आणि त्यानिमित्ताने आपल्याला कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहेत आणि कुठल्या सोप्या प्रभावी सेवा करायच्या आहेत, तर आज आपण ते बघणार आहोत. गुरुपौर्णिमा ही स्वामी भक्तांसाठी पर्वणीचा दिवस असतो. वर्षभर स्वामी आपल्यासाठी खूप काही करत असतात. स्वामी आपल्यासाठी संकटाच्या वेळी धावून येत असतात. आपल्या मनातल्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतात. स्वामी हे आपल्यासाठी खूप आपले भक्कम आधार आहेत आणि स्वामी आपल्या पाठीशी कायमच उभे असतात. गुरुपौर्णिमा ही खूप मोठी संधी आहे स्वामी भक्तांना सेवा करण्यासाठी. गुरुपौर्णिमेनिमित्त आपण गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचायचा आहे आणि गुरुचरित्राचा 14 अध्यायाची महिमा खूप आहे. तर गुरुचरित्राचा 14वा अध्याय सर्वांना माहीतच आहे. तर ह्या अध्यायाची महिमा फार आहे आणि हा अध्याय खूप प्रचलित पण आहे. आपल्याला काही संकटे असू द्या, आपल्या काही इच्छापूर्ती असू द्या, तर हा अध्याय वाचल्यानंतर आपल्या सर्व इच्छा मनातल्या पूर्ण होतात. आणि गुरुचरित्राचा 14वा अध्याय म्हणजे आपल्यासाठी रामबाण उपायच आहे. हा 14वा अध्याय आहे जो तुम्ही ही सेवा गुरुपौर्णिमेच्या आधी चालू करायची आहे आणि तुम्ही 14व्या अध्यायाचे 7 पारायण करू शकता. तर 14वा अध्याय आपल्याला रोज 7 दिवस वाचायचा आहे, म्हणजे आपले 7 पारायण होतील. तर खूप प्रभावी सेवा आहे गुरुचरित्राची. तर ज्यांना गुरुचरित्र पूर्ण वाचू शकत नाही तर त्यांनी हा 14वा अध्याय 7 दिवस वाचून आपली इच्छित मनोकामना तुम्ही पूर्ण करू शकता. तर झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथेच व्हिडिओ थांबवते. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.